Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुरंदर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे पंढरपूर महामार्गावर नीराजवळ असलेल्या पिंपरे खुर्द येथील पुलाचे काम करत असताना चुकीच्या पद्धतीने काम केल्यामुळे पिंपरे खुर्द येथील शेतकऱ्यांना पुराचा सामना करावा लागतोय. महामार्ग लगत असलेल्या दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय. यामध्ये व्यावसायिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. अद्यापही तालुका प्रशासन आणि केंद्रीय बांधकाम विभागाकडून कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. त्यामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठून राहिलं आहे.
मा- नाव सांगू का?
बोला, मोठ्याने बोला.
माझं नाव आकिब आशिष पठाण. माझं इथं वर्कशॉप आहे, ऑटो स्माईल मोटर्स. रात्रभर पाऊस झाल्यामुळं सगळं पाणी आतमध्ये शिरले आणि हे अ, जे आहे तुमचं रोडचं काम ते काही व्यवस्थित झालं नाही. त्यांनी काही व्यवस्थित पाणी काढून दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळं माझे लाखोच्या मशीनी आहेत ते सगळे बुडालेत. गाड्यांचं नुकसान झाले, भरपूर इथं नुकसान झाले. आजूबाजूला सगळं पाणीचं झाले आणि हे काय त्यांनी काम व्यवस्थित केलेलं नाही आहे. त्याच्यामुळं ते सगळं पाणी आतमध्ये शिरले. पाणी जायला जागा नाही आहे. त्यामुळं ते पावसाचं पाणी सगळं आतमध्ये शिरते वर्कशॉपमध्ये. पूर्ण घरात पण पाणी शिरलेलं आहे.
किती रुपयाचं नुकसान झालं असेल तुमचा अंदाजे काय सांगा?
एक साधारण माझं एक चार ते पाच लाख रुपयाचं नुकसान झालं आहे आणि प्लस गाड्यांचं वेगळं झालं आहे, मशिनरीचं वेगळं झालं आहे. सगळ्या गाड्या वगैरे सगळं पाण्यात आहे.
किती गाड्या बुडल्या होत्या तुमच्या?
जवळजवळ आठ ते दहा गाड्या बुडल्यात. त्यातले बरेचशा मी गाड्या बाहेर काढून ठेवल्यात, पलीकडे लावलेत आणि जे काढता येत नाही ते सगळ्या गाड्या आतमध्ये बुडल्यात.
मध्ये एवढा पाणी आला, आता बघा तुम्ही तुमच्या हिसाबमध्ये पुढच्या रस्त्यामध्ये नल्ली बंद केल्यानंतर है ना एवढा पाणी आला, कधी बी एवढा पाणी आला नाही इथं वरच्या भागामध्ये. आता मागा उसाला बी आता ले पाणी आता साठला, आता ले भरपूर पाणी आला. काहीतरी नल्लीचे नियोजन करा तुम्ही. एवढा पाणी थांबला. नर्सरीमध्ये माझ्या कमीत कमी सात आठ लाख रुपयाचे माल आणून ठेवले होते. एवढा बघा, एवढं सगळे बुडून टाकले सगळे. माझ्या पत्र्यामध्ये बघा, आता तुम्ही बघा, आता शेडमध्ये बघा, ले पाणी आला. रात्रीची रात्री हमें रात्री अकरा वाजता बाहेर आ- येऊन झोपले हमें. एवढा परिस्थिती आहे. तुम्ही काहीतरी नियोजन करून आहे ना पाणीचे सा गेले जाणारे तुम्ही सुविधा करा. एवढा पाणी सगळी या पट्टा या भागमध्ये आहे ना पाणी भरपूर भरला सगळी. आता खाली बी भरला सगळ्याला, कमीत कमी दहा पंधराची खोली वगैरे सगळे बुडून गेले. हे बघा एवढा पाणी सगळे लायसाही साठला पाणी. बघा तुम्ही साईडमध्ये एवढा पाणी आहे, खाली बी पाणी आहे, वरचे बी पाणी, ले पाणी, मोठा पाणी येणार आहे. हे पाणी म, आल्यानंतर आहे ना एवढं पाणी रात्रीची रात्री अकरा साडे अकराला पाणी एवढा पाणी भरला रात्री.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.